नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपल्या आजच्या या विशेष चर्चेत.
नमस्कार.
आज आपण बघणार आहोत bhagwad gita आणि त्यातला अगदी सुरुवातीचा पण खूप महत्वाचा असा एक क्षण.
हो. हो, म्हणजे तो क्षण जेव्हा अर्जुन कुरुक्षेत्रावर उभा आहे पण लढायला तयार नाहीये.
बरोबर. आणि त्यासाठी आपण आज फक्त एका श्लोकावर लक्ष केंद्रित करणार आहोत, अध्याय पहिला, श्लोक सदतीसावा.
हो, एकच श्लोक, पण त्यात अर्जुनाच्या मनातली सगळी खळबळ, सगळा गोंधळ दिसतो.
अगदी. तर आजचा आपला प्रयत्न हाच राहील की या श्लोकाच्या आधारे अर्जुनाची नेमकी मानसिक स्थिती काय होती, त्याचा तो नैतिक पेच काय होता, हे समजून घेण्याचा.
का बरं तो इतका मोठा योद्धा असूनही शस्त्र खाली ठेवायची भाषा करतोय?
बरोबर. चला तर मग थेट वळूया त्या श्लोकाकडे. अध्याय पहिला, श्लोक सदतीसावा.
ठीक आहे.
मी मूळ संस्कृत श्लोक वाचतो. एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतो अपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः किं नु महीकृते. आणि याचा म्हणजे सोपा मराठी अर्थ साधारण असा आहे की हे मधुसूदन म्हणजे कृष्णा, हे समोरचे लोक मला मारायला आले असले तरी सुद्धा माझी त्यांना मारायची अजिबात इच्छा नाहीये.
अरे बापरे!
हो, आणि पुढे तो म्हणतो, या पृथ्वीच्या राज्यासाठी तर नाहीच नाही, पण पण जर मला तिन्ही लोकांचं म्हणजे स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यांचंही राज्य मिळत असेल ना, तरीही मी यांना मारणार नाही.
ही ही तर खूपच म्हणजे टोकाची भूमिका झाली.
अगदी. युद्धाच्या ऐनवेळी जिथे सगळा आवेश असतो तिथे हा इतका ठाम नकार, काय वाटतं, काय असेल यामागे?
बघा, यात पहिली गोष्ट जी लक्ष वेधते ती म्हणजे अर्जुनाने कृष्णाला मधुसूदन असं म्हटलेलं आहे.
हो, मधु राक्षसाचा वध करणारा.
बरोबर. म्हणजे एका बाजूला तो कृष्णाच्या पराक्रमाची, दुष्टसंहाराची आठवण करून देतोय, पण लगेच दुसऱ्या बाजूला काय म्हणतोय?
की मी मारणार नाही.
अगदी. एतान्न हंतुमिच्छामी, माझी इच्छाच नाहीये यांना मारायची. आणि त्यातही अट काय घालतोय? घ्नोतो अपी, म्हणजे जरी ते मला मारायला आले तरी सुद्धा.
हे महत्वाचं आहे, म्हणजे सेल्फ डिफेन्समध्ये सुद्धा नाही.
नाही, स्वसंरक्षणासाठी सुद्धा तो तयार नाहीये. तो म्हणतोय त्यांनी मला मारला तरी चालेल, पण मी नाही हात उचलणार. ही किती मोठी गोष्ट आहे.
खरंच धक्कादायक आहे हे. म्हणजे ही भीती नाहीये नक्कीच, हा युद्धाचा कंटाळा पण नाहीये.
नाही नाही, हा एक अम, काय म्हणतात त्याला, एक नैतिक पातळीवरचा त्याचा निश्चय दिसतोय. स्वतःच्या जीवापेक्षा त्याला समोरच्यांना न मारणं जास्त महत्वाचं वाटतंय.
पण हे समोरचे लोक म्हणजे त्याचे शत्रूच आहेत ना, मग एवढा विचार का?
बरोबर, शत्रू आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, पण ती फक्त शत्रू नाहीयेत.
इथंच सगळा गुंता आहे.
अच्छा.
आपण जर त्या श्लोकाचा भावार्थ किंवा टीका पाहिली तर स्पष्ट होतं की अर्जुनाच्या डोक्यात विचार काय घोळतोय. तो विचार आहे की अरे, हे माझे कोण आहेत? माझे भाऊबंद आहेत, माझे गुरु आहेत, आजोबांसारखे आहेत, नातेवाईक आहेत.
ओहो, म्हणजे हे फक्त राजकीय शत्रू नाहीये, तर रक्ताची, स्नेहाची माणसे आहेत.
अगदी. त्यामुळे तो संघर्ष बाहेरच्या रणांगणावर कमी आणि त्याच्या आतल्या मनात जास्त पेटलाय.
हं. हो ना, तो कौरवांकडे फक्त शत्रू म्हणून नाही बघू शकत आहे, त्याला ते आप्त म्हणून दिसतायत आणि मग शस्त्र कसं उचलणार?
अगदी तसंच. आणि म्हणूनच तर तो पुढची ती अजून टोकाची गोष्ट म्हणतो की नु महीकृते, म्हणजे या पृथ्वीच्या राज्यासाठी तर मी हे करणार नाहीच, पण त्याही पुढे जाऊन
हं. त्रैलोक्याचं राज्य.
हो, अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः, जरी मला तिन्ही लोकांचं स्वर्गापासून पाताळापर्यंत म्हणजे कल्पना करता येईल अशा सर्वोच्च सत्तेचं राज्य मिळत असेल तरी सुद्धा, तरीही मी माझ्या या लोकांना मारणार नाही.
हं. हं. बापरे, विचार करा, ही किंमत किती मोठी आहे.
हम्म.
त्रैलोक्याचं राज्य म्हणजे म्हणजे सगळं काही मिळणं झालं. कोणती इच्छा यापेक्षा मोठी असू शकत नाही.
बरोबर. पण अर्जुन ते नाकारतोय. तो म्हणतोय की जर ही किंमत मोजायची असेल माझ्या प्रियजनांचा मृत्यू, तर मला ते सर्वोच्च बक्षीसही नको.
इथे स्पष्ट दिसतंय मग मूल्यांचा संघर्ष. एका बाजूला सत्ता, अगदी वैश्विक सत्ता, आणि दुसऱ्या बाजूला मानवी नातेसंबंध, करुणा.
हो, आणि हेच अर्जुनाच्या त्या विषादाचं, त्याच्या त्या दुःखाचं, गोंधळाचं मूळ कारण आहे. हा पहिला अध्याय विषाद योग याच मानसिकतेवर तर आधारित आहे.
बरोबर.
तो क्षत्रिय आहे, त्याचा धर्म आहे युद्ध करणं, अन्यायाविरुद्ध लढणं. कृष्णाने त्याला तयारही केलंय. पण दुसरीकडे त्याची जी माणुसकी आहे, त्याची जी संवेदनशीलता आहे, जी नात्यांची ओढ आहे, ती त्याला मागे खेचते.
त्याच्या मनात प्रश्न येत असणार की जिंकून मिळणार तरी काय? रक्ताने माखलेलं राज्य, आपल्याच माणसांच्या मृत्यूतून मिळालेलं सुख.
अगदी हेच प्रश्न त्याला पोखरतायत.
पण मग हे तात्पुरतं दुःख आहे की काहीतरी खोल, म्हणजे एक फिलॉसॉफिकल डायलेमा आहे हा? कर्तव्य विरुद्ध करुणा, धर्म विरुद्ध स्नेह, यात तो अडकलाय का?
मला वाटतं हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. तो नक्कीच भावनाविवश झाला आहे, पण तो फक्त भावनेच्या आहारी नाहीये.
अच्छा.
हो, तो तर्क पण देतोय, कारणं देतोय. त्याच्या या नकारामागे एक नैतिक विचार आहे. तो म्हणतोय, अहो, ज्यांच्यासाठी हे सगळं करायचं, ज्यांच्यासोबत राज्य भोगायचं, तेच जर समोर शत्रू म्हणून उभे आहेत आणि त्यांना मारून जर राज्य मिळणार असेल तर त्या राज्याचा उपयोग काय?
हो, हे आधीच्या श्लोकात आलंय की कुलक्षयाचं पाप लागेल वगैरे.
बरोबर, वर्णसंकर होईल वगैरे सामाजिक चिंता पण आहेत त्याच्या मनात. त्यामुळे हा फक्त एक इमोशनल आउटबर्स्ट नाहीये, त्यामागे एक विचार आहे, नैतिक विचार.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे त्याच्या नकाराला एक विचारांची बैठक आहे. तो परिणामांचा विचार करतोय.
अच्छा, मग त्याने कृष्णाला मधुसूदन म्हटलं, यामागे अजून काही अर्थ असू शकेल का?
असू शकतो की.
म्हणजे जणू तो म्हणतोय की अरे कृष्णा, तुम्ही तर मधुसारख्या दैत्यांना मारणार आहे, पण हे तर माझेच लोक आहेत, यांना कसं मारू? अगदी शक्य आहे.
मधुसूदन हे नाव कृष्णाच्या पराक्रमाचं प्रतीक आहे, पण तो पराक्रम दुष्ट शक्तींविरुद्ध होता. अर्जुन कदाचित नकळतपणे हेच सुचवत असेल की हे माझे नातेवाईक आहेत, हे काही मधुदैत्य नाहीत, यांच्यावर शस्त्र उचलणं कसं काय धर्माचं असेल?
यात एक प्रकारची विनंती, एक आर्जव पण दिसते, नाही का?
हो ना, तो उत्तरासाठी, मार्गदर्शनासाठी कृष्णाकडे पाहतोय. त्याची ही जी द्विधा मनस्थिती आहे, त्याचा हा युक्तिवाद, ही हतबलता, हे सगळं मिळून पुढे गीतेच्या उपदेशासाठी एक, काय म्हणतात त्याला, फर्टाईल ग्राउंड तयार करतं.
म्हणजे हा श्लोक फक्त अर्जुनाची अडचण नाहीये, हा एका युनिव्हर्सल मानवी समस्येकडे बोट दाखवतोय.
अगदी बरोबर.
आपल्या पण आयुष्यात येतात ना असे क्षण जिथे कर्तव्य आणि भावना किंवा नोकरीधंदा आणि नैतिकता किंवा मोठी महत्वाकांक्षा आणि जवळची नाती यांच्यात निवड करावी लागते.
अगदी. अर्जुनाचा हा संघर्ष प्रातिनिधिक आहे. प्रत्येकाला कधी ना कधी अशा नैतिक पेचांना सामोरं जावं लागतं. आपल्या आयुष्यात इतकी टोकाची परिस्थिती नसते युद्धासारखी, पण तत्व तेच राहतं.
बरोबर. कुठलं मूल्य जास्त महत्वाचं, कशासाठी कॉम्प्रोमाइज करायचं आणि कशासाठी नाही.
आणि अर्जुन इथे त्या क्षणी तरी त्रैलोक्याच्या राज्याला नाकारून नातेसंबंधांना आणि आपल्या माणसांबद्दलच्या करुणेला प्राधान्य देतोय.
ही त्याची त्या मोमेंटची भूमिका आहे.
आणि गंमत म्हणजे हीच भूमिका पुढे कृष्णाला कर्मयोगाचा, स्थितप्रज्ञतेचा, स्वधर्माचा उपदेश करायला प्रवृत्त करते.
अगदी, कारण अर्जुनाच्या या भूमिकेत जरी करुणा असली तरी त्यात कुठेतरी आसक्ती आहे, गोंधळ आहे, कर्तव्यापासून दूर जाण्याची वृत्ती आहे, ज्याचं निरसन होणं गरजेचं आहे.
हो, श्रीकृष्ण त्याच्या या भूमिकेचं खंडन करतो पुढे, पण तो त्याच्या भावनांना पूर्णपणे नाकारत नाही. तो त्याला कर्तव्याची, आत्म्याच्या अमरत्वाची, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करण्याची गोष्ट सांगतो.
हम्म.
पण त्या उपदेशाची गरज का निर्माण झाली, त्याची तीव्रता आपल्याला या सदतीसाव्या श्लोकातून स्पष्ट कळते. हा श्लोक म्हणजे खरं तर गीतेच्या त्या भव्य विचार इमारतीचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर आपण पाहिलं या श्लोकाचा अर्थ, त्यातले मधुसूदन, घ्नतोऽपि, त्रैलोक्य राज्यस्य, महीकृते हे शब्द किती महत्वाचे आहेत. अर्जुनाच्या मनातलं द्वंद्व, त्याचा नैतिक युक्तिवाद आणि त्याची ती टोकाची भूमिका, हे सगळं आपण पाहिलं.
हो, आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम हाच दिसतो की अर्जुन एका अत्यंत गंभीर अशा नैतिक संकटात सापडला आहे.
तो युद्धाच्या विरोधात इतका ठाम आहे की जगातील सर्वोच्च गोष्टच सुद्धा त्याला तुच्छ वाटते आहे.
हो, ही फक्त लढाईची अनिच्छा नाहीये, एका विशिष्ट मूल्यात्मक भूमिकेतून आलेला हा नकार आहे. तो म्हणतोय, ज्या रस्त्याने जाऊन मला माझ्याच माणसांना मारावं लागेल तो रस्ता मला नको, भलेही त्या रस्त्याच्या शेवटी त्रैलोक्याचं राज्य का असेना.
हे खरंच खूप प्रभावी आहे. एका योद्ध्यासाठी ज्याचं आयुष्यच युद्धाभोवती गेलंय, त्याने असा विचार करणं हे त्याच्या आतल्या मंथनाची खोली दाखवतंय.
आणि हे मंथन फक्त गीतेपुरतं नाहीये, आपल्याला इतिहासात, साहित्यात अनेक पात्र अशी सापडतात जी अशा नैतिक कात्रीत अडकतात.
बरोबर.
पण अर्जुनाची गोष्ट विशेष आहे, कारण इथे प्रत्यक्ष श्रीकृष्ण त्याचा सारथी आहे, त्याला मार्गदर्शन करायला आहे.
त्यामुळे अर्जुनाचा हा विषाद, त्याचा हा प्रश्न फक्त त्याचा वैयक्तिक न राहता एका मोठ्या वैश्विक चर्चेची सुरुवात ठरतो.
तर आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य मुद्दा हाच म्हणता येईल की भगवद्गीतेतील adhyay 1 shlok सदोतीस अर्जुनाचा युद्धाला असलेला तीव्र नकार आणि त्याची मूल्यात्मक भूमिका स्पष्ट करतो.
अगदी. तो भौतिक लाभापेक्षा, अगदी त्रैलोक्याच्या राज्यापेक्षाही मानवी संबंधांना आणि करुणेला अधिक महत्त्व देतोय त्या क्षणी.
हो.
आणि जसं भाष्यात म्हटले तसं त्रैलोक्याच्या राज्यासाठी सुद्धा त्याला आपल्या प्रियजनांचा वध मान्य नाही. यातून खरं तर एक विचार आपल्या मनात येऊ शकतो.
कोणता?
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात मूल्यांची एक उतरंड असते, हो ना? नकळतपणे आपण ठरवलेलं असतं की काय जास्त महत्वाचं, काय कमी.
बरोबर.
इतर ध्येयांमुळे म्हणा, आपल्याला काही नात्यांमध्ये किंवा नैतिक भूमिकांमध्ये तडजोड करावी लागते. अर्जुनाची ही भूमिका आपल्याला थांबून विचार करायला लावते.
की आपल्या स्वतःच्या मूल्यांच्या क्रमात नात्यांचं, करुणेचं स्थान नेमकं कुठे आहे?
अगदी. कधी आणि का वैयक्तिक स्नेहबंध किंवा आपली नैतिक तत्व ही मोठ्या सांसारिक लाभांपेक्षा जास्त महत्वाची ठरू शकतात. आणि अशी निवड करणं हे आपल्या स्वतःबद्दल, आपल्या जगण्याच्या पद्धतीबद्दल काय सांगतं, हा एक असा प्रश्न आहे जो या एका श्लोकातून नक्कीच उभा राहतो आणि ज्यावर आपण विचार करू शकतो.
निश्चितच. खूप छान विचार दिलात तुम्ही. तर अर्जुनाच्या या मनस्थितीचा आणि त्याच्या या गहन प्रश्नाचा मागोवा घेण्यासाठी आज आपण एकत्र आलो, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.